नमस्कार, मी वर्षा, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आज आपण वर्षभरासाठी कोथिंबीर कसा साठवून ठेवायचा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सध्या कोथिंबीर स्वस्त असल्यामुळे हे बघा तुम्ही, छान असा गावरान कोथिंबीर आणलेला आहे मी आणि हा 10ला मला एक जुडी मिळालेली आहे. तर किती छान असा कोवळा ताजा आणि हिरवागार कोथिंबीर आहे. तर आता हे आपण आधी याचे पानं पानं तोडून घ्यायचे आहे. ह्याचे देठ पण आपण तोडून घेणार आहोत, पण ते वाळवणार नाही हो आपण. देठ आपण आलं लसूण पेस्ट किंवा जेव्हा मसाला बनवतो त्यासाठी हे कोवळे देठ वापरणार आहोत. आणि हे सर्व आपण याचे पानं तोडून घेणार आहोत. स्वच्छ निवडून घ्यायचा आधी. बऱ्याच वेळा महाग झाला कोथिंबीर की मग आपल्याला परवडत नाही, तर जेव्हा स्वस्त असेल कोथिंबीर तेव्हा असा हा तुम्ही साठवून ठेवू शकता आणि वर्षभर याचा सुगंधही तसाच राहतो आणि कलरही हिरवागार, अगदी हिरवा हिरवा राहतो कलर. तर आपण हा सर्व निवडून घेऊ आधी कोथिंबीर. या कोथिंबीरला फ्रीज शिवाय आपण वर्षभर वापरू शकतो. तर छान असं हे निवडून घ्यायचं आहे. यामध्ये काही गवत वगैरे राहते ते काढून टाकायचं आणि पानं पानच, शक्यतोवर पानच घ्या. देठा आपण मसाल्यासाठी वापरू शकतो. तर हे पहा, आपण कोथिंबीर असा निवडून घेतला आहे. आता ह्यामधला थोडासा कोथिंबीर मी आत्तासाठी ठेवणार आहे, म्हणजे हा पूर्णच वाळवणार नाही आहे. यामधला थोडासा मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर हा निवडून झाल्याच्या नंतर आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच हा सुकवायला ठेवायचा आहे. आता हे कोवळे देठ काड्या आहेत त्या इथे पाहू शकता, ह्याही मी मसाल्यामध्ये घेणार आहे. याने खूप छान मसाल्याला स्वाद येतो. तर आता थोडासा आपण साईडला ठेवून देऊ कोथिंबीर.
आणि हा उरलेला जो आहे तो आपण सावलीमध्येच 1-2 दिवस वाळवून घेणार आहोत. फॅनच्या हवेखालीही वाळवू शकता, फक्त याला उन्हात वाळवू नका कारण याचा रंग बदलतो. तर हा आपण सावलीमध्येच असा सुकून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरही बदललेला नाही, हिरवागार असाच आहे आणि छान सुकला पण आहे 2 दिवसामध्ये. तर हा आता हाताने असा चोळून घ्यायचा आहे. तर सहज तुम्ही पाहू शकता हा बारीक होत आहे, म्हणजे छान सुकला आहे. 2 दिवसात नाही सुकला तर अजून 1 दिवस तुम्ही हवेमध्ये सुकवून घ्या, म्हणजे छान असा सुकला पाहिजे. तर पहा किती छान असा हा तयार झालेला आहे. आता आपण हा एका डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा शक्यतोवर. तर आता मी हा डब्यामध्ये भरून घेते आणि मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही फ्रीज नसेल तर फ्रीजशिवायही वर्षभर हा कोथिंबीर जसा न तसाच राहतो, अजिबात खराब होत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ही कोथिंबीर साठवण्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.